Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, स्वामी नामाचे स्मरण करी दुःखाचे हरण, स्वामी नामाचे स्मरण करी दुःखाचे हरण, स्वामी सकळा पावावे करण्या भक्तांचे रक्षण, स्वामी सकळा पावावे करण्या भक्तांचे रक्षण. स्वामी भक्त हो, जे भक्त स्वामींना शरण जाऊन सतत त्यांचं नामस्मरण करतात त्यांचं रक्षण स्वामी नेहमीच करत असतात. तर तुम्हालाही असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. आजचा संदेश जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्यासमोर जे अंक दिसत आहे त्या अंकांपैकी एक अंक निवडायचा आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एकवीस हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे भूतकाळाचा जर विचार केला तर तुझ्या डोळ्यात फक्त पाणी येईल. भूतकाळाचा जर तू विचार केला तर तुझ्या डोळ्यात फक्त पाणी येईल आणि भविष्याची अतिचिंता केली तर समस्याच निर्माण होतील, समस्याच निर्माण होतील. पण वर्तमानात जर तू आयुष्य जगला तर मात्र आनंदाची प्राप्ती होईल. म्हणून चिंता सोड, चिंतन कर, मनन कर आणि आमचं नामस्मरण कर. जेव्हा तू आमचं चिंतन करतो, मनन करतो आणि नामस्मरण करतो तेव्हा आपोआप तुझा वर्तमान चांगला होतो. त्याच पद्धतीने तुझं भविष्य देखील चांगलं होण्यासाठी मदत मिळत असते. अरे चिंता करण्यात वेळ घालवण्यापेक्षा तू चिंतन जर केलं ना तर तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम आम्ही करू. आमची ओढ ज्या भक्ताला असते त्या भक्ताला आम्ही नेहमीच सापडतो आणि अशा भक्तांच्या सोबत आम्ही नेहमीच असतो. अरे आमची भेट घडण्यासाठीचं माध्यम आणि आम्हाला भेटल्यानंतर आमच्या सतत संपर्कात राहण्याचं माध्यम म्हणजे नामस्मरण. नामस्मरण करता करता जो मेहनत करतो, कष्ट करतो, त्याच्या कष्टाला न्याय देण्याचं काम आम्ही करत असतो. आम्हाला शोधण्यासाठी इकडे तिकडे तू फिरू नकोस. तुझी जर श्रद्धा असेल ना तर सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत तुला आम्ही दिसू. श्रद्धेने आणि आत्मीयतेने आम्हाला साथ घालून पहा, आम्ही तुझ्यासाठी धावून येऊ. अरे आम्ही फक्त पूजा अर्चनेनं प्रसन्न होत नाही, तर आम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुझे कर्म देखील चांगलेच असावे लागतात. मन शुद्ध असावं लागतं. तुझ्या मनामध्ये शांती आणि निस्वार्थ भावना जर तू ठेवली ना तर तुला आमचं दर्शन लाभणारच आहे. बाह्य स्वरूपाची सेवा करण्यापेक्षा अंतर्मनापासून आमची भक्ती कर. आम्ही तुझ्यासाठी सदैव धावून येऊ.
शेवटी कर्मयोग हा भक्तियोगाच्या दोन पावले पुढे असतो हे विसरू नको, हे सतत लक्षात ठेव. म्हणून तुझे कर्म सदैव चांगले करत राहा. तुझ्यासोबत जर कोणी वाईट वागत असेल तरीही तुझ्या कर्मांमध्ये छेडछाड करू नको. तू फक्त तुझं चांगलं करण्याचं काम करत राहा. तुझ्या कर्माचा हिशोब आमच्याकडे आम्ही नेहमीच ठेवू आणि तुझ्यासोबत जो चुकीचा वागत आहे त्याच्याही कर्माचा हिशोब हा आमच्याकडे असणारच आहे. त्याची जबाबदारी तू आमच्यावर सोड. त्यासाठी तू तुझा वेळ वाया घालवू नकोस. आणि हो, आमच्यावर श्रद्धा आहे म्हणून प्रत्येक वेळी आमचा आधार घेऊन स्वस्थ बसू नको, तर मेहनत कर. मेहनत करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या मेहनतीला न्याय देणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे चंद्र ताऱ्यांची साथ सोडत नाही, त्याचप्रमाणे आम्ही देखील आमच्या भक्तांची साथ कधीही सोडत नाही. भक्ताच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक कष्टात आम्ही त्याच्यासोबत असतो. संकटातून बाहेर काढण्याचं आणि कष्टाला न्याय देण्याचं काम आम्ही सदैव आमच्या भक्तासाठी करत असतो. त्यामुळे कष्टाला तू कधीही अंतर देऊ नकोस. अरे, देवाला देवपण घेण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात. कापसाला चरख्यावर जाऊन धागा बनावं लागतं. सोन्याला देखील स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी जळावं लागतं आणि चंदनाला देखील घासून पाहावं लागतं. तू तर मनुष्य आहे, जिथे कष्ट आम्हाला चुकले नाही तर तुला कसे चुकणार? म्हणून तू कष्ट कर. तुझ्यासमोर अडथळे आले तरीही त्या अडथळ्यांना सामोरं जाताना आमचं नाम घे. जेव्हा तू तुझ्या मुखात आमचं नाम घेणार आहे तेव्हा आपोआप हे अडथळे दूर होणार आहे आणि तुझं जे ध्येय आहे तिथपर्यंत तू पोहोचणार आहे. जो भक्त कष्टाची साथ सोडत नाही, योग्य मार्गावर चालतो आणि कर्म चांगले ठेवतो, अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक एक्कावन्न हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझ्यासमोर असलेली ही महान शक्ती आहे जिच्यासमोर सगळं काही नश्वर आहे आणि तुझी ही स्वामी माऊली या ब्रह्मांडाचा नायक आहे. म्हणून तुला जे काही सांगायचं ते आमच्यासमोर येऊन सांग. तुला तुझ्या व्यथा मांडायच्या असतील तर त्याही आमच्यासमोर मांड. या जगासमोर तुझ्या व्यथा, तुझं दुःख मांडायला जाऊ नकोस. त्याने फक्त तुझं हसू होणार आहे. कारण एखाद्याला जखम झाली ना तर त्या जखमेवर औषध लावण्यासाठी औषध प्रत्येक घरात सापडत नाही, पण मीठ मात्र घराघरात सापडतं. म्हणून या जगामध्ये असेही काही लोक आहे जे तुझ्या जखमांवर फक्त मीठ चोळू शकतात, तुला ते औषध देऊ शकत नाही. म्हणून अशा लोकांपासून तू सावध राहा.
आमच्यातल्या या दिव्य शक्तीला ओळख, आम्हाला एकदा स्पर्श कर. अरे जेव्हा तू आम्हाला स्पर्श करतो, मनापासून हाक मारतो, तेव्हा आमच्यातली शक्ती तुझ्याकडे आकर्षित होऊन कायमची तुझ्याशी जोडली जाते. आणि जेव्हा आम्ही आमच्या भक्ताशी जोडलं जातो तेव्हा मात्र आमचा भक्त कधीही एकटा पडत नाही. म्हणून तुला सांगतोय की तुला जर विश्वास ठेवायचा असेल तर तो फक्त आमच्यावर ठेव, कारण हे जग विश्वासाच्या लायकीचंच नाही. तू जेवढा लवकर ह्या जगावर विश्वास ठेवतो ना, तितक्याच लवकर तुला विश्वासघाताला सामोरं जावं लागेल आणि तुझा अपेक्षाभंग होईल. म्हणून अपेक्षाभंगासारखं दुःख तुझ्या वाट्याला येऊ नये याकरिता तू अपेक्षा आमच्याकडून ठेव आणि आमच्याशी एकरूप हो. अरे जेव्हा तू आमच्याशी जोडलेला असतो तेव्हा हे सगळं जग जिंकून देण्याची ताकद आम्हीच तुझ्यामध्ये निर्माण करत असतो. प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चितच असते रे, ठिकाण निश्चित असतं. तू कधीही कुठेही स्वतःहून जात नाही तर तुला नेलं जातं, कारण हा खेळ तुझा नसतो तर हा खेळ आमचा असतो, नियतीचा असतो. आणि ह्या नियतीच्या खेळामध्ये जो खेळाडू प्रामाणिकपणे चांगले कर्म करून कष्टाने आणि आमच्यावर विश्वास ठेवून खेळायला जातो ना, तोच खेळाडू यशस्वी होत असतो. कारण अशा खेळाडूला म्हणजेच अशा भक्ताला जिंकवण्याची जबाबदारी आम्ही उचलत असतो. अरे पण जेव्हा तुला जिंकायचं असतं, जेव्हा तुला काहीतरी मिळवायचं असतं, तेव्हा तुझा आमच्यावरचा विश्वास तर महत्त्वाचा असतोच, परंतु तुझा स्वतःवरचा विश्वास तितकाच दांडगा असायला हवा. त्यामुळे स्वतःतील आत्मविश्वास कधी कमी होऊ देऊ नकोस, स्वतःच्या मनाला भरकटू देऊ नकोस. अरे जेव्हा तुझं मन शांत असतं, जेव्हा तुझं मन एकाग्र असतं, तेव्हाच खऱ्या अर्थाने तू आमच्याशी एकरूप होतो आणि तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुला यशही मिळतं. म्हणून मन शांत करण्यासाठी, मन एकाग्र होण्यासाठी तुला नामस्मरणाची गरज असते. जसं जसं तू नामस्मरण करतो तसं तसं तुझं मन शांत होऊ लागतं, एकाग्र होऊ लागतं. आणि जेव्हा एकाग्रतेने तू एखादं काम हाती घेतो तेव्हा त्या कामात तुला शंभर टक्के यश मिळतं. आणि अशा प्रकारे जो भक्त आमच्या मार्गावर चालतो आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे आयुष्य जगतो, अशा भक्ताला आम्ही देखील एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्ही कुठला अंक निवडला होता हे देखील कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.